ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ, ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ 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 ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ. ಪಡೆಯುತ್ತ ಬಾರೆ ಮನಕಾಮನೆಯ ಸಿದ್ಧಿಯ ತೋರೆ ದಿನಕರ ಕೋಟಿ ದೇವರಿ ಹೊಳೆಯುವ ಜನರ ಗಾಯನ ಕುಮಾರಿ ದೇವಾ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ, ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ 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 ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ.
मी राजेश पवार, व्ही आर पवार परिवाराकडून समस्त सोलापूरकरांना व आपल्या माध्यमातून जे जे मी आम्ही पोचतोय त्या सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. या वर्षीची दिवाळी खूपच सुंदर होती आणि सगळ्यांना नवीन नवीन व्हरायटी देण्याची संधी व्ही आर पवार परिवाराला आपल्यापर्यंत त्यापर्यंत आणण्यामध्ये आम्हाला एक चांगलं संधी मिळालेली आहे. आणि यावर्षी आमची नवीन पिढी, दरवेळेला मी एकटाच भेट देतो, पण यावेळेला बघा आमची सगळी नवीन पिढी आणि सगळा परिवार आम्ही सोबत आहोत की व्ही आर पवार परिवार प्रत्येक वेळेला आपल्याला चांगल्या नवीन नवीन व्हरायटी आणि चांगली सेवा देण्यासाठी तत्पर आहोत. आणि लवकरच आम्ही एक नवी तीन ब्रँचेस नवीन उघडत आहोत. तो एक सस्पेन्स आहे, पण नक्की तुम्हाला वेळोवेळी आम्ही तुम्हाला कळवू. आणि Solapur Solapur मध्येच आम्ही एक अ, प्रशस्त जागेमध्ये पुढची दिवाळी नक्की आम्ही करू व तुम्हाला चांगली प पार्किंगची सुविधा व चांगले जास्त व्हरायटी बघायला मोठा स्पेस तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देऊ. लक्ष्मीपूजनबद्दल सांगण्यासारखं काय हो, हे तर परंपरा आहे आपली, भारतीय संस्कृती आहे, भारतीय परंपरा आहे. आणि आजच्या दिवशी लक्ष्मी ही आपल्या भूतलावर वास्तवात असते आणि आपल्याला एक भाग्य असतं की आपण ते, अ, लक्ष्मीची पूजन करू, त्यांची सेवा करू. आणि आमच्याकडे येणारा प्रत्येक ग्राहक हो आम- आम्हाला म्हणजे जी भगिनी आहे तिला आम्हाला लक्ष्मी समानच आहे आणि त्याची सेवा आम्ही बारा महिने <laughs> करत असतो. आणि आजचा विशेष दिवाळीमध्ये तो एक वेगळा पर्व आहे की त्यावेळेलाही आम्हाला चांगली अ, संधी मिळते की त्यांची सेवा करावी.
व्ही आर पवारकडून सर्व सोलापूरकरांना आणि आमच्या सर्व ग्राहकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आजची दिवाळी खूप सुंदर आणि छान झालेली आहे. दसरा काही कारणास्तव फेल गेला, पण दिवाळी मात्र भरभरून ग्राहकांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल ग्राहकांना धन्यवाद. आणि आमच्याकडे सध्या खूप नवीन नवीन व्हरायटीच्या साड्या आलेल्या आहे, खूप प्रकारचे ड्रेस मटेरियल, lehenga हे सगळे व्हरायटी अवेलेबल आहेत आणि याला ग्राहकांनी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल मी ग्राहकांचे मनपूर्वक आभार मानते. आणि ही दिवाळी सगळ्यांना मंगलमय, शुभकामनाने आणि भरभराटी आणि उत्कर्षाची जावो. सगळं शेतकरी बांधवांना जे काही झालेलं आहे नुकसान, ह्या वेळेस या दिवाळीमध्ये लक्ष्मी मातेला ही प्रार्थना आहे की त्यांचं सगळं नुकसान भरून काढावं, हीच अपेक्षा. आणि परत एकदा सोलापूरकरांना खूप खूप शुभेच्छा दिवाळीच्या.